विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सनी राम चव्हाण. राज्यसेवा मुख्य दोन हजार बावीसमध्ये माझी निवड झाली आहे. आपण जर आपल्या M P S C booster चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्ही लगेच पाहू शकाल. आपलं Telegram channel M P S C booster हे देखील तुम्ही जॉईन करू शकता. राज्यसेवा पूर्व दोन हजार चोवीस च्या तयारीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे जे तीन विषय आहेत, जे ज्याच्यावरती पंचेचाळीस क्वेश्चन येतात, त्याची तयारी आपण माझ्या नोट्सच्या रिव्हिजनच्या माध्यमातून करणार आहोत आणि ही तयारी सिलेबस व एक्झाम ओरिएंटेड दृष्टिकोनातून असणार आहे. तर टेलिग्रामवरती आपण ही रिव्हिजन बॅच घेणार आहोत. या बॅचमध्ये राज्यघटना, भूगोल आणि इकॉनॉमिक्स हे तीन विषय ज्यावरती पंचेचाळीस प्रश्न येतात ते आपण येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये व्यवस्थितपणे नोट्सच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. मी जे नोट्स आहेत ते स्टँडर्ड बुक्स व आयोगाचे प्रश्न यांना रेफर करून बनवले आहेत. तर तुम्ही त्या नोट्स माझ्या मी शेअर करणार आहे व ते एक्सप्लेन करणार आहे. तर त्याचं रेकॉर्डिंग तुम्हाला एक्झाम होईपर्यंत कितीही वेळा ऐकायला मिळणार आहे. त्या तुम्ही नोट्स ओपन करून ते रेकॉर्डिंग ऐकू शकता किंवा रेकॉर्डिंग नुसतंसुद्धा ऐकू शकता, जेणेकरून महत्त्वाचे फॅक्ट्स, महत्त्वाचा कंटेंट तुमचा चांगल्या प्रकारे होणार आहे. येणारे पंधरा ते वीस दिवसामध्ये रोज एक तास दीड तास आपण हे सलग करणार आहोत. त्यामुळे हे महत्त्वाचे विषय तुमचे कव्हर होणार आहेत. अनेकांचं म्हणणं असतं माझी पूर्व परीक्षा काही थोड्या मार्कनी गेली, मला इतिहासात विज्ञानात मार्क्स नाही आले. परंतु मी जेव्हा त्यांना विचारतो की पॉलिटीमध्ये तुमचे किती बरोबर आले, तर ते सांगतात माझे पॉलिटीत पाच ते सहा चुकले, भूगोलमध्ये पाच ते सहा चुकले, इकॉनॉमीमध्ये पाच सहा चुकले. रिव्हिजन नसल्यामुळे ह्या चुका होतात आणि आपली प्री ह्या मुख्य तीन विषयांमुळेच जाते, न की इतिहास किंवा विज्ञानमध्ये मार्क्स न आल्यामुळे जाते. इतिहास विज्ञान तर सर्वांनाच अवघड जाणार आहे, परंतु हे तीन विषय आहेत ते जे चांगली तयारी करणार आहेत, चांगली रिव्हिजन करणार आहेत, त्यांनाही मार्क्स देणार आहेत व तीच मुलं सहसा पास होणार आहेत. त्यामुळं आपण आता हे तीन विषय सुरुवातीला व्यवस्थितपणे करणार आहोत. साधारणतः सात ते दहा एप्रिलपर्यंत आपण हे कंप्लीट करणार आहोत आणि फक्त रोज एक तास ते दीड तास करणार आहोत. म्हणजे दिवसातला मुख्य वेळ तुम्ही इतर विषयांसाठी सुद्धा वापरू शकता किंवा याही विषयांची तयारी करू शकता व सात ते दहा एप्रिलपर्यंत आपण हे कव्हर करणार आहोत. म्हणजे नंतरसुद्धा साधारणतः पन्नास दिवस तुम्हाला मिळणार आहेत. तर हे राज्यघटना जे आहे ते आपण लक्ष्मीकांत सरांचे माझे नोट्स आहेत त्यातून करणार आहोत. तुमचे जर नोट्स असतील तर तुम्ही ते समोर ठेवू शकता आणि लक्ष्मीकांत सरांचे नसतील, समजा इतर कुठल्या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही बघितले तरी काही इश्यू नाही आहे, कारण कंटेंट तोच आहे. मूलभूत अधिकार सेम असतात, मार्गदर्शक तत्व तीच असतात, घटना तीच आहे, त्यामुळे काही फरक पडणार नाही. भूगोल पण तोच आहे. कंटेंट बऱ्यापैकी आपल्या सगळ्यांचा सेम असतो. फक्त माझा जो आहे तुम्ही आयोगाचे प्रश्न असतील किंवा महत्त्वाचा काही मला ज्या गोष्टी वाटल्या त्याला धरून माझा कंटेंट आहे, त्याचा निश्चित फायदा तुम्हाला होणार आहे. आणि जरी नोट्स डिफरंट असल्या तरी काही इश्यू येणार नाही आहे. महत्त्वाचं कंटेंट होणं हे गरजेचं आहे.
भूगोल जो आहे तो आपण state board, N C R T अकरावीचा physical भूगोल, माजिद हुसेन सरांचे काही बुक्स आहेत त्याचे नोट्स याच्या माध्यमातून करणार आहोत. मागच्या तीन चार वर्षामध्ये आयोगाचा सोर्स हाच राहिला आहे, माजिद हुसेन. याच्यातील काही फिक्स एरियाज आहेत त्याच्यावरती किमान दोन ते तीन क्वेश्चन फिक्स दरवर्षी येत आहेत. इकॉनॉमी जो आहे तो खूप छोटा सिलेबस आहे, परंतु तो जर व्यवस्थितपणे नाही केला, एक्झाम ओरिएंटेड नाही केला, दुर्लक्ष केलं तर पंधरापैकी आपल्याला जिथं बारा तेरा मार्क सहज मिळायला पाहिजे ते मार्क्स मिळत नाही आहेत. तर ह्या चुका तुमच्या या बॅचच्या माध्यमातून टाळल्या जाणार आहेत. साधारण पंधरा ते वीस दिवसामध्ये तीन विषयाचे माझे हँड रिटन नोट्स आहेत, ते आपण एक तास ते दीड तास या वेळेमध्ये टेलिग्रामवरती याचं ऑनलाईन बॅच आपण घेणार आहोत आणि त्याची रेकॉर्डिंग तुम्हाला अवेलेबल असणार आहे आणि ती तुम्ही एक्झाम होईपर्यंत कितीही वेळा ऐकू शकणार आहात. हे तीन विषय मार्क्स देणार आहेत. हे केल्यास पूर्वपरीक्षा पास व्हायची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. चार ते सहा या दरम्यान संध्याकाळी हा सेशन होणार आहे आणि याची फी जी असणार आहे ती पाचशे रुपये फी आहे, परंतु सुरुवातीला पन्नास टक्के ऑफर आहे, अडीचशे रुपये ही फी असणार आहे जे सुरुवातीला ॲडमिशन्स घेणार आहेत त्यांच्यासाठी. नंतर मात्र याची फी पाचशे रुपयेच असणार आहे. प्रवेश घेण्यासाठी तुम्ही मला फोन करू शकता किंवा टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. माझा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट साठ साठ अठरा. तर तुम्ही त्वरित ही बॅच जॉईन करा व रिव्हिजनच्या माध्यमातून या तीन विषयांमध्ये चांगले मार्क्स तुम्ही मिळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, आपली P Y Q analysis batch देखील आहे ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.